या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, जेवणाचे पार्सलचे काउंटर या ठिकाणी शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही आहेत, त्यामुळे एक पाचच मिनिटांमध्ये आपली जेवणाची व्यवस्था या ठिकाणी होईल. आणि जे जे बाईक स्वार आलेले आहेत या पटांगणामध्ये जेवढ्या बाईक आहेत, तुम्हाला जाताना त्या ठिकाणी ज्याची बाईक असेल त्याला तिथे ब-, बाहेर निघताना तुम्हाला हेल्मेट दिली जाणार आहे. त्यामुळे अतिशय घाई करू नका, एक पाच दहा मिनिटांमध्ये हा कार्यक्रम संपणार आहे. गुंजाळ सरांना विनंती राहील का आपण कशा पद्धतीने काम केलेलं आहे एक थोडक्यामध्ये त्याचं आपण विश्लेषण करावं.
सर्वांना प- सर्व- सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही अ, काल दुपारपासून हे झिपलाईनचं काम अ, युद्धपातळीवर सुरू केलं आणि अ, आम्ही सर्व सर्वप्रथम ड्रोनने ह्या ह्या बाजूने त्या बाजूस एक छोटी दोरी पाठवली, जिला आपण तंगूस म्हणतो. त्या तंगुसाच्या सहारे आम्ही एक अजून त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी दोरी, सहा एम एमची दोरी ह्या बाजूने त्या बाजू सोडली. त्यानंतर आम्ही त्या सहा एम एमच्या दोरीवरती ऍक्च्युअल ज्याच्यावरती झिपलाईन करणार आहोत ती दोरी आपण खेचून घेतली. आता ड्रोनच्या सहाय्याने का, तर इथून आपल्या खाली तीन हजार फुटाची दरी आहे. त्या दरीमध्ये उतरून ह्या बाजूने एक रोप त्या त्या बाजूला त्या बाजूस घेऊन जाऊन ते काही अं, सोपं काम नाही. त्यापेक्षा आम्ही ड्रोनचा ड्रोनचा वापर केला. त्याने आम्ही इकडे ह्या बाजूने त्या बाजूस रो दोर पाठवले. त्या बाजूस ते दोर आम्ही चांगल्या भक्कम झाडांना अँकर केले. अँकर म्हणजे बांधणे, बांधले आणि तिथून मग आम्ही इकडे आलो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.